साई मोबाईल, गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक हा आमचा संकल्प आहे आणि याचाच या ठिकाणी अनुभव पाहायला मिळतोय. गेले 1-2 महिने झालं सुदर्शन बाबर आमचे युवा सेनेचे पदाधिकारी, त्यानंतर आपले सागर मांजरे आणि संजयजी सकपाळ हा तालुक्याचा मुख्य कणा आहे आणि शिंदे साहेबांच्या प्रेरणेनं या ठिकाणी या सगळ्या शाखांचं ओपनिंग गेल्या 2 महिन्यापासून, मला वाटतं आता जवळजवळ 25-30 शाखा झाल्या असतील ओपनिंग.
युवा सेना चंदगड विधानसभा प्रमुख सुदर्शन बाबर यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराप्रमाणे गाव तिथे शाखा काढण्याचा संकल्पच केला आहे. त्यानुसारच त्यांनी आत्तापर्यंत युवा सेनेच्या कित्येक शाखा काढीत युवकांचे संघटन करून शिवसेना आणि युवा सेनेला चंदगड विधानसभा मतदारसंघात अल्पावधीतच बळकट केले आहे.
कोल्हापूर जिल्ह्याचा संपर्क प्रमुख या नात्यानं मी सर्व तरुणांना आवाहन करतो, शिवसेना ही एक अशी संघटना आहे की जिथे आवाज जो आहे हा आवाज हा अतिशय दमदार लागतो आणि तो दमदार आवाज हे तरुणांमध्ये असतो. एखादा तरुण म्हटलं की शिवसैनिक हा एक गणित झालेला.
कोल्हापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख श्री राजाराम मांगले यांच्या आजच्या दौऱ्याचे औचित्य साधत बेकनाळ, शिप्पूर, माध्याळ आणि औरनाळ या गावांच्या युवा सेनेच्या शाखांचे उद्घाटन करण्यात आले.
तुमच्या गावामध्ये काही सामाजिक कामं, लोकहिताची कामं झाली नसतील तर ती काय काय कामं करायची आहेत त्याचा लेखाजोखा तुम्ही घ्या आणि तो लेखाजोखा आमचे तालुका प्रमुख असतील, सुदर्शन भाऊ युवा सेनेचे कार्यकर्ते असतील, सागर मांजरे असतील, ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या समस्येचं निवारण त्या ठिकाणी केलं जाईल.
शिवसेनेचा जन्म हा मुंबई आणि ठाण्यामध्ये झालेला आहे आणि त्या मुंबई ठाण्याचे शिवसैनिक जसे कडवत असतात तसे तुम्ही कडवत आहात. साहेब, तुम्हाला आम्ही शाश्वत करतो की येणाऱ्या वर्षभरामध्ये या गडहिंग्लज तालुक्यामध्ये मुंबईपेक्षा ताकदीनं आम्ही शिवसेना आणि युवासेना या चंदगड विधानसभामध्ये उभा करू.
शिवसैनिक हा असा असावा, एकदा तो शिवसेनेशी जोडला की तो पुन्हा त्या शिवसेनेपासून दूर जाता कामा नये, याची खबरदारी ही आपले पदाधिकारी घेतील. कारण पदाधिकाऱ्यांनी आपल्या शिवसैनिकाला काय पाहिजे, आपल्या शाखा प्रमुखाला काय पाहिजे याचं शाखा प्रमुखाच्या माध्यमातून त्याला सतत त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं, सभा असतात, ज्या ज्यावेळी मिटिंग असतात त्या त्यावेळी त्यांना बोलवणं हे आपलं काम आहे.
येणारी नगरपालिका किंवा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या सगळ्या निवडणुका आम्ही युवासेना आणि शिवसेनेच्या माध्यमातून जोरदारपणे लढवू आणि सगळ्यांना ताकद.
साहेबांनी पहिल्यापासून सांगितलेलं आहे, शिवसैनिक हा गरम डोक्याचा असावा. जर थंड राहाल शिवसैनिकांनो, थंड राहाल तर चिरडले जाल, म्हणून तुम्ही गरम डोक्याचं राहिलं पाहिजे. शिवसैनिक हा गरम गरम डोक्याचाच पाहिजे आणि त्यामुळं आपली कामं होतात. जर तुमची कामं जी आहेत ते तोंड वाजवून जर मिळत नसेल तर तोंडा म्हणजे कानाखाली लावून, म्हणजे कानशिलात लावून तुम्ही काम करून घ्या अधिकाऱ्याकडून, असं बाळासाहेबांनी पहिल्यापासून सांगितलं.
एकनाथ शिंदे साहेब यांच्या सांगण्यावरून गाव तिथे शाखा आम्ही काम करत आहे. आज बेकनाळ गाव, शिपूर, माद्याळ आणि औरनाळ या चार गावामध्ये आज शाखा युवासेने शाखा ओपन केलेली आहे.
अनेक मावळ्यांचं रक्त सांडून हे स्वराज्य निर्माण झालेलं आहे. बाळासाहेबांनी शिवसेना मुळात ही मराठी आणि हिंदू लोकांसाठीच घातली आणि त्यानंतर मग हिंदू हृदय सम्राट म्हणून बाळासाहेबांना संबोधलं जाऊ लागलं. कारण या भारतावर, या हिंदुस्थानवर सत्ता कुणाचीही असो, परंतु शिवसेना प्रमुख मान्य श्री हिंदू हृदय सम्राट मान्य श्री बाळासाहेब ठाकरे यांचा एक आवाज पुरेसा असायचा हे हिंदुस्थान बंद होण्यासाठी. त्याचं कारणच असं होतं की शिवसेना प्रमुखांच्या इशाऱ्यावर संपूर्ण शिवसैनिक हे जीव ओतून काम करायचे. 20% राजकारण आणि 80% समाजकारण हे शिवसेनेचं सूत्र आहे. आज जे शिंदेसाहेब चालतायत हे आनंद दिघेंची शिकवण, बाळासाहेबांचे आशीर्वाद, बाळासाहेबांची शिकवण आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादानं हे सगळं आपल्याला शिवसेनेचं जाळं पसरवायला मिळतंय, याचा खूप आपल्याला आनंद होतोय.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन सिद्धार्थसह लता पालकर, औरनाळ.
मराठी मनाचे मानबिंदू, हिंदुस्थानचे आशास्थान, समस्त शिवसैनिकांचे श्रद्धास्थान, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री मान्य श्री एकनाथजी शिंदे साहेबांचा.